आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी.
कोकण आयुक्त विजय सूर्यवंशी यांनी दिलेल्या माहितीनुसार, हिंद दी चादर श्री गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या शहीदी समागम शताब्दी वर्षानिमित्त 28 फेब्रुवारी व 1 मार्च 2026 रोजी खारघर, सेक्टर 29, ओवे मैदान येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा उपस्थित राहणार आहेत. अल्पसंख्याक विकास विभाग, राज्य समन्वय समिती तसेच सीख, सिकलगर, बंजारा, लबाना, मोहायाल, सिंधी, वाल्मिकी, उदासीन आणि भगत नामदेव वारकरी संप्रदाय अशा विविध समाजांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्य व देशभरातून लाखो भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. प्रशासनाकडून कार्यक्रमासाठी व्यापक नियोजन करण्यात आले असून विविध समित्यांच्या माध्यमातून तयारी सुरू आहे. भाविकांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रशासन, पोलीस व स्थानिक यंत्रणा समन्वयाने कार्यरत आहेत, अशी माहिती कोकण आयुक्तांनी दिली. तसेच नागरिकांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेतली जाणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
आता कन्फर्मेशन जी राज्यस्तरीय समिती आहे यांच्यापर्यंत आल्यानंतर आम्ही निश्चितपणे आपल्याला कळवू. त्यांचं अद्याप आपल्याला जोपर्यंत हा कार्यक्रमाचे नियोग त्यांना अजून आमंत्रण द्यायला ते जातील, त्याच्यानंतर हे निश्चित होईल.
अमित शहांचं कन्फर्मेशन आलंय. बाकीच्यांचं कन्फर्मेशन अजून आलं.
बघितलं की जे सरताज सिंह यांचं जे गीत आहे, त्या गीतातून श्री गुरु तेग बहादूर यांचं जे त्यांनी जी शहादत दिली आहे त्याचं महत्त्व त्याच्यातून येतं. हे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोचावं, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांपर्यंत पोचावं म्हणून या परिसरातील, म्हणजे आता हे जे तीन विभाग आहेत, कोकण विभाग, पुणे, नाशिक विभाग, इथल्या सर्व शाळांमध्ये, जिल्हा परिषदच्या असतील, महापालिकांच्या असतील, खाजगी असतील, या सर्व शाळांमध्ये आता हे गीत सकाळच्या सत्रामध्ये त्यांना ऐकवलं जातं.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.